पंत संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्धीस आणणारे, मराठीमधलं सगळ्यात जास्त साहित्य ज्या संप्रदायाचं आहे त्या संप्रदायाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांची जयंती, त्यासोबतच स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जन्मदिवस जो आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो, या दोनही महामानवांची आज जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं मी आपल्या गावचे सरपंच साहेब पवनभाऊ पवार यांना विनंती करतो की त्यांनी चक्रधर स्वामींच्या प्रतिमेला हारार्पण करावं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आशिफभाऊ हारार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
टन टन सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
टन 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 सुनो घंटी बजे स्कूल.
मी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांना अभिवादन करतो. माझं आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे सरांनी मला बोलण्याची संधी दिलेली आहे. तर बघा, श्री चक्रधर स्वामी हे मूळचे गुजरातचे. गुजरातमध्ये एक भडोच नावाचं नगर होतं. त्या ठिकाणी विशालदेव नावाचे एक राजे होते. त्यांच्या आईचं नाव मालनदेवी असं होतं आणि चक्रधर स्वामींचं मूळ नाव विशालदेव होतं आणि त्यांच्या वडिलांचं नाव हरिपाळदेव असं होतं. हरिपाळदेव हे एक राजे होते आणि त्यांचा तो राजपुत्र म्हणजे विशालदेव होता. आता ते तसे क्षत्रिय वंशाचे होते आणि एक उत्तम लढवय्ये होते. युद्धावर जायचे, युद्ध जिंकून यायचे आणि राजे म्हटलं की त्यांना आणखी बऱ्याच गोष्टींचं, बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी पण त्या राजपुत्राला सवयी होत्या. तर विशालदेव यायचे, द्यूत खेळायचे, जुगार खेळायचे, बऱ्याच गोष्टी करायचे.
मध्ये जन्माला येऊन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी संस्कृत विषयाचा आधार घेऊन आपल्या देशातील वेदांवर आधारित तत्वज्ञान संपूर्ण जगाला समजावं यासाठी म्हणून त्या विषयामध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन PhD केली, म्हणजे त्यावेळेस MA केलं आणि ते तत्वज्ञान जगातल्या सगळ्या देशांपर्यंत कसं पोहोचेल यासाठी प्रयत्न केले.
आणि ते करत असताना त्यातून लोकांना काहीतरी नवीन शिकता यावं, म्हणजे आपले वेद आहे, पुराण आहेत, यातून लोकांना काहीतरी शिकता यावं यासाठी म्हणून त्यांनी एक स्वतंत्र वैदिक आधारावरचं जे तत्वज्ञान मांडलं, ते तत्वज्ञान सांगत असताना ते असं म्हणायचे की जगामध्ये सगळ्यात महान व्यक्ती कोणी असेल, ज्ञानी जर कोणी असेल तर तो शिक्षक आहे. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये शिक्षकाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. समितीचे सन्माननीय अध्यक्ष आसिफ भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी आज या शिक्षक दिनानिमित्त सन्माननीय मार्गदर्शक पल्लाडे भाऊसाहेब यांचा सन्मान करण्याचा नियोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने आज शिक्षक दिन आहे आणि आपल्याला माहिती आहे की किंबहुना आपल्या कदमापूर गावाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शिक्षक आणि ते वरदान गावातल्या जडणघडणीमध्ये 24-24
Ton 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 ton
ton ton ton, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
बघा, आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन आपल्या शाळेमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने आपल्या शाळेमध्ये स्वयंशासन दिन सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्या गावचे सरपंच आदरणीय पवन भाऊ पवार, सरपंचपती आदरणीय पवन भाऊ पवार आणि शाळा समितीचे अध्यक्ष आदरणीय आसिफ भाऊ या दोघांनी मिळून त्यांच्या कल्पनेतून आज शाळेमध्ये आदर्श शिक्षकांचा सत्कार केलेला आहे. त्या अगोदर या शाळेचे आधारस्तंभ आधारवड आदरणीय पल्लाडे सर, पल्लाडे भाऊसाहेब यांचा त्यांनी सर्वांच्या आमच्या शिक्षकांच्या वतीने एक आदर सत्कार केला आणि सरपंच साहेब आणि अध्यक्ष साहेब दोघंही पल्लाडे सरांचे माजी विद्यार्थी आहेत आणि आज खऱ्या अर्थाने राष्ट्रपती पुरस्कार मिळाल्यासारखा बहुमान आज पल्लाडे सरांना मिळालेला आहे. कारण की माजी विद्यार्थी जे सरपंच आहेत आणि अध्यक्ष आहेत तेच आज सरांचा 5 सप्टेंबरला येऊन सन्मान करतात, ही एक अभिमानाची गोष्ट आहे. तर पल्लाडे सरांचा हा सन्मान म्हणजे आमच्या सर्वांचा सन्मान आहे, आमच्या शाळेचा सन्मान आहे, सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान आहे. त्यांच्यासोबतच आमच्या प्रत्येक शिक्षकाला सरपंच साहेब आणि अध्यक्ष साहेब यांनी गुलाबाचे फूल आणि पेन बक्षीस दिलं, भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी सुद्धा आले आले आमचे सत्कार केले. नवथळे शतानंद भाऊ आणि ते दोघे बंधू आले, त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या, त्यांचे आभार मानतो. शैलेश जाधवने सकाळी आल्या आल्या मला एक चिठ्ठी गुरुजींबद्दलच्या चांगल्या प्रतिक्रिया आणि त्याने पुष्पगुच्छ स्वतः हाताने म्हणून आणले, त्याचं सुद्धा मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. शैलेश भाऊचं सुद्धा स्वागत करतो आणि सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि स्वयंशासन दिनानिमित्त वर्गामध्ये सगळ्यांनी शिस्त पाळायची आहे. हे आठवीचे गुरुजी तुम्हाला आज गुरुजी म्हणून शिकवणार आहे, त्यामुळे वर्गात सगळ्यांनी गोंधळ करायचा नाही. 1 ते 8 वर्गामध्ये, 7 वर्गामध्ये ते मुलं शिकवणार आहे तुम्हाला. स्वयंशासन दिन आहे, त्यामुळे कोणीही गोंधळ करणार नाही, ही सगळ्यांना आता सूचना देतो. आणि यानंतर पुन्हा एकदा या कार्यक्रम आयोजन केल्याबद्दल गावकऱ्यांचे मी आभार मानतो. बोला बेटा, काय काय बोलायचं का? हा, यांना सकाळी बरं झालं आला, सकाळी आले आले यांना एक पुष्प स्वतः बनवलेले पुष्पगुच्छ आणि स्वतः लिहिलेलं माझ्याविषयीच्या प्रतिक्रिया त्यानं मला आल्या आल्या आणून दिल्या त्याच्या वडील आणि तो खरोखर असे या विद्यार्थ्यांनी केलेला सन्मान म्हणजे हा खरा सन्मान असतो, हा खरा पुरस्कार असतो. एकदा याचा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा, कारण यानं स्वतः बनवून आणलं ते. आणि खरोखर आल्या आल्या मलाही आनंद वाटला की आपला वर्गातील विद्यार्थी आपल्यासाठी एवढं प्रेम करतो. तर खरं म्हणजे आता पल्लाडे सरांवर प्रेम करणारे मंडळी इथं या ठिकाणी गावकरी आले. आमचे सर्व मंडळी शिक्षक मंडळीवर नितांत विश्वास टाकणारी गावकरी मंडळी आहे. खरोखर त्यांच्या विश्वासाला जीवनात आम्ही कधी तडा जाऊ देणार नाही. आज 5 सप्टेंबर दिवशी मी ग्वाही देतो आणि अशाच प्रकारे आपण सुद्धा कार्य करत राहावं. आज शिक्षकच हा गुरु असतो असं नाही, आपल्या आयुष्यातले प्रत्येक जण आपले गुरु असतात. आपले आई वडील भाऊ आपले मित्र लहान मोठे जे आपल्याला ज्ञान देतात ते आपले गुरु असतात. त्यामुळं या दिवशी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तेरी पनाह में हमें रखना, सीखे हम नेक राह पर चलना।
तेरी पनाह में हमें लखना, सीखे हम नेक लाह पर चलना।
ए देवांशी, लाईन किती आहे?
थांबा एक मिनिट.
चिंटू रोज सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर लवकर उठवायचे. उठवायचे. पण हे चिंटू चिंटू काही काही उठायचा उठायचा नाही नाही. शाळेची घंटा घंटा वाजली की घाई घाई.
चिंटूला रोज कोण उठवायचं?
आई बाबा. आई बाबा.
राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देऊन तिचा गौरव करण्यात आला. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात तानसा धरण आहे. या धरणाच्या परिसरात अभयारण्य आहे. तेथे विविध प्रकारचे जंगली प्राणी आहेत. या भागात वेगवेगळ्या पाड्यांवर आदिवासी राहतात. त्यांचे जीवन
831 minus 21,628.
2.2. The Lion, the Man and the Stew. Long ago, man and animal could tell to each other. Once a man and a lion were talking. The lion was very proud of his chest. "I am the king of beasts. I am stronger than any man."
On a day out with our friend, our family, we enjoy mouth watering dishes like pani puri, sev puri, pav bhajia.
तेरे चरणों में शीश नवाऊं, मैं भक्ति भेंट अपनी तेरे शरण में लाऊं. हे मातृभूमि तेरे चरणों में शीश नवाऊं, मैं भक्ति भेंट अपनी तेरे शरण में लाऊं. माथे पे तू हो चंदन, छाती पे तू हो माला.
ही शाळा आमचे घर, हे ज्ञानाचे मंदिर. ही शाळा आमचे घर, हे ज्ञानाचे मंदिर. तिथे लाभला गुरुजनांचा मायेचा सागर.
घेऊया उंच भरारी, जिंकूया दुनिया सारी. घेऊया उंच भरारी, जिंकूया दुनिया सारी.
वाजले दाही दिशात मोसम विद्यालयाचे तुतारी. ही शाळा.